मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भातला विषय सरकारनं जाणून देऊन थांबवा फडणवीस साहेब नेमकं मराठा समाजाशीच असं का वा मराठा समाजाशिवाय त्यांना सत्ता आलेली नाहीये खूप मोठं तीव्र आंदोलन राज्यात उभा करावं लागणार आहे की मराठ्यांच्या कुणबी प्रमाणपत्र द्या मिळत नाहीये त्याच्यातली संख्या कमी केली मराठा समाजाच्या पोरांची हे जाणून बुजून सरकारकडून केली जाते शेवटचं म्हणणं आहे फडवीस साहेबांना की आरक्षक जे आम्हाला पाहिजे आमच्या हक्काचं ते तुम्ही द्या आम्हाला पुन्हा उठाव करायला लावू नका मराठा समाजाचा आरक्षणाच्या संदर्भातला विषय सरकारनं जाणून थांबवला थांबवा शिंदे समिती तिला मुदतवाढ दिली गेली परंतु शिंदे समिती नोंदी शोधत नाही मग मुदतवाढ नेमकी कशासाठी दिली हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आमच्या मराठा समाजासमोर उडाला फडवीस साहेब नेमकं मराठा समाजाशी जागत हेच आमच्या लक्षात येत नाही त्या मराठा समाजानं त्यांच्यासाठी अवरा प्रयत्न केले मराठा समाजाशिवाय त्यांना सत्ता आलेली नाहीये आणि त्याच मराठा समाजाला कुणबी नोंदी शोधण्यापासून रोखलं जात आहे त्यांनी फक्त नादी लावाय पुरत फडणवीस साहेबांनी शिंदे समितीला मुदतवाढ दिली आणि शिंदे समिती मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात कुठेही नोंदी शोधत नाहीये त्या पूर्ण त्यांना काम थांबवण्याचं फडणवीस साहेबांनी सांगितलं की काय असं वाटतंय दुसरं की ज्या नोंदी साकारल्यात त्याचे कुणबी प्रमाणपत्र दिले नाहीये अधिकारी जाणून बुजून याच्यात फडणवीस साहेबांचा दोष नसंभवतोय काही अधिकारी जाणून बुजून व्हॅलिटी देत नाही आणि कुणबी प्रमाणपत्र सुद्धा देत नाही हा सुद्धा खूप मोठा प्रश्न राज्यात उभा राहिला म्हणून आम्हाला नाविला विलाजन नोंदी असून प्रमाणपत्र देत नाही म्हणल्याच्या नंतर खूप मोठं तीव्र आंदोलन राज्यात उभा करावा लागणार आहे पुन्हा फडणवीस साहेब तुम्हाला येईल त्याच्या अगोदरच आम्ही तुम्हाला विनंती करून सांगतोय की मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधायचं काम सुरू करा हैदराबाद गॅजेट इयरचा तुम्ही जे आर काढला त्या जे आर नुसार कुणबी प्रमाणपत्र तातडीनं वाटप करण्यासाठी गावागावातल्या समित्या गठीत करणं खूप गरजेचं आहे त्या गठीत करून तातडीनं जो जे आर काढला त्या जे आर प्रमाण आणि ज्या आमच्या नोंदी आहेत गॅजेट इयर मध्ये त्याप्रमाणे तुम्ही सगळ्या मराठवाड्यातल्या मराठ्यांना सगळ्याची सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या सातारा संस्थांचं आणि कोल्हापूर संस्थांचं पुणे आणि औंध संस्थांचं एक गॅजेटियर तुम्ही एक महिन्याच्या आत त्याचा जे आर काढून म्हणले होते तुम्ही आतापर्यंत काढलेला नाहीये तुम्ही ते सुद्धा तातडीनं जे आर काढा म्हणजे गोरगरिबांच्या लेकराला शिक्षणासाठी खूप गरजेचं यांनी सर्थीच मार्फतच्या असणाऱ्या सगळ्या योजना त्या खूप योजना त्याच्यामधल्या सुद्धा थांबवल्या कारण शिष्यवृत्ती कोरांना मिळत नाहीये त्याच्यातली संख्या कमी केली जाणून बुजून मराठा समाजाच्या पोरांची हे जाणून बुजून सरकारकडून केली जाते म्हणून आमचं शेवटचं म्हणणं आहे फडणवीस साहेबांना की आरक्षण हे आम्हाला पाहिजे आमच्या हक्काचं ते तुम्ही द्या आम्हाला पुन्हा उठाव करायला लावू नका शिंदे त्यांनी स्ट्रॉंगावस्था ठेवलेला बघितलं नाही चर्चा सुरू आहे ठेवले असते कारण काय आता मी बघतो कारण लगेच सुटत असतो मी त्या बघितलं माहितच नाही त्याच्यामुळे जे गोष्ट माहित नाही त्याच्यावर नाही बोलणार सांगाल मी आज बघून काय आहे का शाळा था आहे का खरंच त्यांना काही त्रास आहे गृह मंत्रालयाकडून का पोलीस का नाहीयेत किंवा त्यांनी प्रायव्हेट बॉडी कार का ठेवले आपण बघतो त्यावेळेस हे करतात ते त्या लक्षात ना कोण आमदार आहे बाबा त्याच्यावर लक्ष देतो शिंदे साहेबांनी माहीत आणि मी अर्ज दिला ना तुझ लपून बसला कुठं करून किती दिवस झाले मी उरून बसलोय तू जा किती दहा पंधरा इंटे ओकेच आपल्याला जायचं होतं तिथं मी किती बरं वाट बघितली मी शहागडला अंतरवालीला पिशी येऊन कपडे ते भरूनच तो वाटच बघतो मी कितीतरी रिक्षे सुटल्या आता तुम्ही कितीतरी गाड्या गेल्या टायमाला गाडी भेटत नाही तू ये ना नाग एक्या बापाच्या अवलात असल्यासारखं वागायचं एक्या बापाच्या अवलंत असल्यासारखं वागायचं एकदा मनला नारको टेस्ट करायचे जे होईल ते होईल ना मी नारकोटेस्टल होतो तू पण चल बोलतो ना मीडियात तू केलाय ाची सुपारी तू दिली त्या तिन्ही आरोपीनी ते कबूल केलेलं आहे आणि जर त्यांनी कबूल केलं नसेल तर त्यांना त्या नार्कोटेस्ट लाग्या त्या तीन आरोपीला आणि मला पण तो लाग्या त्यालाही घ्या मी पण येतो मी तर अर्ज दिला आहे असं लपून शेपुन नाही ना उद्या इथं पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मुंबईतून सांगतो मला एसपीनी कलेक्टरांनी गृह मंत्रालयांनी जेणे जेणे कोण असतील ज्ञान तत्वज्ञानी त्यांनी सांगावं तुम्ही इथं सहाय्या करा नार्कोटेस्ट करायची मी तिथं जाऊन उद्या सकाळी सहाय्या करा असं लपायचं नाही तू भंगार भंगारचा करायला तू केलंय मी पण माझं संरक्षण नाकारलंय मी तर नकोच म्हणलं विश्वासच नाही राहिला मला यांच्यावर गरजच नाही ना माझा समाज माझा आता संरक्षण करायला आणि मी सुद्धा स्वतः समर्थ आहे त्याला मैदान पाहिजे ना मोकळं ये तू कधी बी मिरेलय काय अडचण नाही केलं पण जर आता कबुली दिली ती या आरोपी तर एसपी साहेबाचं काम होतं जालण्याचं गृह मंत्रालयाचं काम होतं यांनी जर आता कबुली दिली तर आपण त्याला अटक केली पाहिजे त्याला चौकशीला घेतलं पाहिजे हे काम करायला पाहिजे पण त्याला काय घेतलं नाही मी त्या दिवशी प्रेसला सांगितलं की ते अजितदादाच्या आणि पायावर साहेबून पडलं पाया चाटीतून सोडायसाठी चा त्याला लय पाया चाटायची सोय खोटं बोलणार आणि दिली क्लीन चिट त्यातून ठीक आहे याचे एक ना एक दिवस खूप पडदा पडसा तों वाटणार आहे कारण तुम्ही त्याला विनाकारण तुम्ही चौकशी पासून त्याला थांबवलं आणि आजीत ना असले विषारी लोक पळायला नाही पाहिजेत असले वाईट कृत्य घडून आणणार आहे जे की निर्घुण खून घडून आणते संतोष देशमुखांचा त्यांनी निर्गुण फोन घडूनच आणलेला आहे अठ्ठेचाळीस काय कॉल झाले त्याचे त्याच्या त्यावेळेस एक नंबरच्या आरोपी बरोबर संतोष भाई देशमुखांच्या हत्यातल्या त्याला अटक नाही केलं महादेव मुंडे प्रकरणातलं सुद्धा माहिती त्याला पप्पू बांधळेच्या सुद्धा माहिती हे असले क्रूर हत्या घडून आणणारे लोक लोक दादा सांभाळायला लागले ओबीसीचे दुसरे नेते का त्यांना त्यांना मोठे करण असले कशाला असले संपील पाहिजे सगळ्यात जास्त बळ पाणी घालत जास्त आजीत दादा एक दिवस दादा तुमच्या पक्षाला सुद्धा खूप उतरते कळा लागणार आहे ते लागू द्यायची नसेल त्याचं सत्यकारात शिका मी दोन तीन शब्द असे दादाचे ऐकले होते बघ हमेशा ते म्हणत असते भाषण गेल्या एकदा हात फिरीत आणि ते म्हणत असते मी कामाचा माणूस आणि मला खोटं खपत नाही हे दोन शब्द असतात आम्हाला वाटलं कामाचे आहेत खोटं खपत नाही म्हणल्या तुम्ही आता हे घातपाताचं खरं आहे ना आणि तुम्हाला खोटं कपात नाही ना अं करणार कुठे पाठव्याला जबाबदार पापात सहभागी होण्याचं काम अजित दादा करतात आज दादाचं मागा बांधायला बांध नाही असले लोकच तुम्ही जवळ ना आता हा जो भातपात करणार आहे परळेवाला आजी दादाला शे देणारे ओबीसी चे नेते संबोधतो कोण तोच आणि आज गाज दादा कुणाला समजू तू याला म्हणजे बघा आता शिष्ट म्हणजे आज दादा ते चालतील आणि आमचं खरं असून सुद्धा कामाचा माणूस हे म्हणतात तुम्हाला खरं काम करतात तुम्ही म्हणतात तर मग याचा शोध कसा काय लागत नाही पापात पडू नका दादा हो मराठी पोर जर एकदा तुमच्यापासून सटकायला लागले ना तुम्हाला त्याला अटकाल धरून बसायला लागेल आणि एक दिवस तसा दिवस उगणार आहे तीन करोड मीच पक्का आहे ते अडीच कोटीची जी सुपारी होती त्याच्याबद्दल आपण बोलतोय आहे पण आरोप अटकेच नाही तिघ अटकत नाही तिघर आता आहे दुसरं कोणस कसं असतं काय म्हणतात ना ते राजकारण लोक नाही काढून हे खरं आहे तेच बोलणारेचं नाव घेतलं का इथून मागच्या म्हणतो इथून मी त्याचं नाव घेतलं नाही मी फुकट रोष कोणावर व्यक्त करत नाही मी कोणाला मोगम कधीच बदनाम करत आपली चलती म्हणून काही बोलायचं या भूमिकेत भया मी कधीच जात अनावश्यक जाणार सुद्धा तर जैल आम्हाला हे सगळं कळालं डिटेल मध्ये तो बारा वाजता त्या आरोपीला बोलतो रात्री आणि मग हे सत्य त्याचं नाव व्हायला तू कोण लागून गेला तुला भ्यायला तो कोण लागून गेला तुला भेट देत नसतो मी आशी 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 मी त्या दिवशी एस पी साहेब सांगितलं होतं अशी अशी गोष्ट घात आम्हाला कळाली अशी अशी लोक आहेत बघा आणि आज नाही बोलत होईल मी त्या दिवशी पत्रकार बांधवाच्या साक्षाने सांगितलं होतं कारण मी फक्त या पत्रकार बांधवाला कधी खोटं बोलत मी पुढे जे मोकळं ते खरंच सगळं सांगितलं होतं त्या दिवशी सांगितलं होतं तुम्ही आरोपी धरले उद्या सकाळी सोडून द्या दे। न्याय देवता सोडीन पोलीस सोडा सरकार सोडा माझ्या समाजाच्या कोर्टात सिद्ध झालेले आहे धन्या मुंडेच माझी सुपारी दिली कारण तिथं बीड जिल्ह्यातले आणि जालना जिल्ह्यातले शंभर लोक जे प्रतिष्ठित येते बसलेले होते त्यांच्या समोर एकमेव झालेले की धन्याने त्यांना अडीच कोटीला माझी घातपाताची सुपारी दिली त्याच्यामुळे माझ्या समाजाच्या कोर्टात न्याय झालेला आहे मी मावढं जाणार आता तुम्ही करा नका करू आम्ही आमचे खंडे म्हणून त्यांचा पोलीस करून टाकले ते अर्ज करून टाकला लगेच तुमचा पोलिस आला तुम्हाला आणि काहीच नको फडणवीस साहेब जर त्याला टाळत असले इतका पाप इतक्या घन कृप्त करणाऱ्या माणसाचं जो क्रूर माणूस धनंजय मुंडे इतका क्रूर अविचारी माणूस दुसरा कोणी नाही त्याला जर फडणवीस साहेब सांभाळणार आठले फडणवीस साहेब हे याच्या अगोदर असं राजकारण तुमचं नव्हतं तुम्ही पाळून तुमचे वाकडे पुढे देऊ नका आमचं तुमचा वैचारिक मतभेद शंभर टक्के असणार पूर्वीचा भाजपमध्ये काम करणारा देवेंद्र फडणवीस आम्हाला दिसत नाहीये पूर्वीचा देवेंद्र फडणवीस साहेब व्हावा अशी आमची इच्छा आहे सत्याला सत्य म्हणणारा तुम्ही अलेकरच्या काळात स्वतःला चोराला बरोबर घेऊन त्याच्यासारखंच गाणं गायला लागला हे तुमच्यासाठी पक्षासाठी खरंच चांगलं नाही तुम्ही बदला नका बदलू आम्ही सांगतो हे सत्य पूर्वीचा देवेंद्र फडणवीस जर पुन्हा तयार झाला तर गोर घरीला न्याय मिळणार नसता सगळे भ्रष्टाचार करणारा न्याय मिळणार पुन्हा डाक्यात टाकणाऱ्याला ना नाही मिळणार आताची परिस्थिती त्या बाजूची देवेंद्र फडणवीस साहेबांची फक्त अन्याय करणार सांभाळायचा त्यामुळे आम्ही ना करून टाकलं तुमचं संरक्षणच नको आणि मला वाटतं आमच्या सांगितलं वाटतं गृहमंत्र्यांनी अर्ज दिलाय म्हणल्यावर घ्या आपले पोलिस मला वाटतं गेले वाटतं आमचे पोलीस खूप तत्पर काम म्हणजे असं तत्पर काम करतात फडणवीस साहेब आणि हरकत नाही ना तुम्ही ते करूनच घ्या आम्हाला ते नकोच आहे म्हणजे त्याला काय होईल वाचवलंय कोणी आज दादा मुख्य आणि दुसरं फडणवीस साहेब त्याला गाडी अंगावर घालायची माझ्या असं म्हणलंय ते रेकॉर्डिंग मध्ये ते त्याला कुठं लोकाला हनायला पाठायचंय मोकळ पटांगण पण पाहिजे ना मैदानात पाहिजे मराठे मैदानात तर रणांगणात ये तू लोक यायचं तेव्हा त्यामुळे फोडून साबण मोकळ रन केलं असेल त्याला ये तो ट्रक टेम्पो काही असतं ना त्यांचं आहेत ना ट्रक आमच्या तामक्या त्यांना नाव टाकलेलं आहेत ना येतात ना त्या जे द्या आम्ही प्रत्येक गावात मराठा राज्य तू टेन्शन नव्हतं फक्त तुला पाठ पुरीतो का नाही मी तू तू पाठच पुरवणार तू फक्त ये कोण येतो नवीन बोल, बोल <laughs> <तारे>। <laughs> ते नवीन कुणी उठत कोणाला उत्तर देत बसाव सरकारने काय केलेलं असतं ते तयार केलेले असते ते बोल अरे कुणी काय बोललं का नाही बोललं का बाई माझ्या समाजात मी आनंद बघतो माझ्या समाजाचा नेकराला मी आरक्षण देऊन सुखी समाधानी करायचं काम माझा समाजाचे लेकर मला आणखी दोन चार वर्षात पाच वर्षात नोकऱ्यात गेलेले दिसणार मला माझ्या समाजाचे लेकर सुखी दिवसात नाव ठेवणाऱ्या आयुष्यावर नाव ठेवायचंच काम करावं काही कार्यकर्ते काही समन्वयक असे असतील त्यांचे पुरे हयात काम करण्यात नाही गेली पण नाव ठेवण्यात गेले तुमचा काय चुकीचा शब्द आहे ते आळ उठलायचा की बसला यांचा काय शब्द आहे ते ओलायचा अरे तू काही करणार आहे का नाही आयुष्यात कवर च हवं तू बाथरुमात जा तू लढ ना मी चुकलो ना तू लढ तुला जसं पाहिजे तसं समाजाला मिळून देणार कवर रे नेत्याचे पक्षाचे एखाद्या पायाचा टीता तुम्ही लढा ना त्याच्यात बसलेले कोण काय काय बोलतो दिवसभर त्यातले शब्द काढायचे आणि बस तेवढंच सोशल मीडियावर लिहायचे काही काहीच्या ते याच्यात गेले कारण हे घाणीत लढणारे लोक यांच्या डोक्यातली घाण निघू शकत नाही त्यामुळे मी त्यांच्या देणं घेत नाही आमचे बेत ना काही आमचे काही काहीतर संघटनावाले समन्वयकर तुटून पडून काम करते तुटून पडून पण काही काही आता काय का असतं ते खायची सवय लागलेली असती ते बंद झालं काय बोलायचं त्याचा एक शब्द घ्यायचा तेवढाच बोलायचा आणि मग असं दोन चार दिवस मी असं राहिलेलं आता दोन चार दिवसात म्हणजे हे सुद्धा प्रकार होते त्याच्यामुळे माझं काम मी करत राहतोय मला माझ्या समाजाला न्याय काढण्याचंय मी ते करतोय बोलणाऱ्याला बोलून द्यायचं आणि मी मराठीची विरोधात बोलणार त्यांना काय बोलायचं तेवढा बोला एक दिवस त्यांनाच स्वच्छतापी समाजासाठी प्रामाणिक विचार जिद्दीनं काम करीत होतं आपण कुणाचं तर ऐकून सोडता कोटी झारंगे पाटलाला सोशल मीडियावर टारगेट केलं मीडियात टार्गेट केलं के तेच माणूस योग्य होता त्यांचे डोळे एक ना एक दिवस उघडते ज्याला त्यांनी सांगितले एक दिवस त्याला पश्चता पिंकी ऐकलं आपण आपल्या समाजात खालीचा वाटा म्हणून थोडा हातभार लोक या लढ्यात सहभागी होऊन आपण समाजासाठी लढायला पाहिजे होतं पण आपण हमेशाच विरोधात बोलत राहिलो आता विरोधात बोलायचं म्हणलं त्याला तर कुणी काही करूच शकत नाही आता एखाद्याने जर लढाई लढायचं ठरवलं तर आडवे आमच्या छत्रपती शिवरायांच्या काळात सुद्धा आडवेतच होते प्रत्येकात चालूच असतं राजकारणात ते चालूच आहेत मोदीला तरी कोण धाडाचं म्हणतंय किंवा त्या मनमोहन सिंगला तरी कोण धाडाचं म्हणताय काही असं लोक महात्मा गांधींना काय बोलते काही सावरकरांना बोलते काही छत्रपतींना बोलते तर काही एखाद्या महाराजाला बोलते एखाद्या साधू संत बोलते एखाद्या वाईट साधू संत असला सगळेच साधू संत जी संख्या हे जे विद्रूप असतात ना लोक हे विकृत आणि विद्रूप या लोकांकडे आपण लक्ष देऊ सर अन्नसाहेब पटेल काल मी बघ मग बघा असलाच का काल नरेंद्र पाटील साहेब मंत्री महोदय मंत्री चितणार कॅबिनेट मंत्री सगळे त्यांनी काल सांगितलं बा मी स्वतः आहे ते म्हणले त्या छगन भुजबळनी सांगितलं आणि आजीत दादानी फडवीस साहेबांनी ऐकून मराठ्यांचा येलवाय बंद केला त्यांचे येणारे कर्ज ते भरते ना महमंडळ ते परतावा येत नाही मग आता उद्योजक करायचं हे लय महत्वाचं बरं दादा उद्योजक करायचं नरेंद्र पाटील साहेबांच्या माध्यमातून ठरवलं फडणवीसांनी मराठ्याचे उद्योजक करायचे ठरवले फडणवीस साहेबांनी नरेंद्र पाटील साहेबांच्या माध्यमात आणि बदनाम कुणी केलं फडणवीस साहेबांनीच त्याचा निसा। अर्थ तोच होतोय उद्योजक ठरायचं ठरवले म्हणजे एकेकडून महामंडळावर बदनाम करायला केलं नरेंद्र पाटील साहेब पण बदनाम केले आणि इकडे व्यावसायिक का काम करणाऱ्या पोहळ हो। त्यांचे ट्रॅक्टर जे जे काय ट्रक त्यांनी ते वरून द्यायचं काम सुरू झालं आणि मग कोणते आहे इतका वाईट गेम केला यांनी आणि तुम्ही जर आता छगन भूजपाच ऐकू ना खरे खोटं मला माहित नाही मी विचारणार आहे मी विचारणार आहे त्यांना फोन करू की तुम्ही ते सांगितलं की त्यांच्या पीए पी एकाना विचारणार मी कारण आज दादांना पण विचारणार आहे आणि फडले साहेबांना सुद्धा विचारणार त्यांच्यामुळे दिलं त्याला फोनलो की तुम्हाला सांगितलं तर ते, ते सुरू करा याल सुरू करा महामंडळाचं सगळं काम सुरू करा आणि सारथीच्या बऱ्याच योजना बंद पडल्या त्या पण सुरू करा करून अधिवेशन सुरू झालेलं आहे शिंदे समिती तुम्ही गठीत केलेली आहे त्या शिंदे समितीचं नोंदी शोधायचं काम पहिले सुरू करा राजा आणि ज्या नोंदी शोधल्या त्या नोंदीचे कोणबी प्रमाणपत्र द्या काही अधिकारी फडणवीस साहेब खाली जाणून बुजून प्रमाणपत्र देत नाहीत त्यांना पैसे सवय लागले असं वाटतंय मला माहित नाही पण असं लोकांचं कुठ बजे मान तो गरीबाला कशाला पैसे मागतो आता ते प्रमाणपत्र घेऊन विचारून लेकर शिकेनारे नोकरीला येणारे मोठे होणार त्याचे पैसे कशाला मागतो राज्यातल्या या सगळ्या रोखून धरल्या काही अधिकाऱ्यांचं म्हणणं फडणवीस साहेब सांगते देऊ नका आणि काहीच थोडं वेगळं आहे पैसे वेगळं म्हणजे पैसे असं लोकांचं म्हणणं आहे त्याच्यामुळं व्हॅलिटिया द्या हैदराबाद गॅजेटेअरचा तुम्ही जे आर काढला ते कुंडी प्रमाणपत्र द्यायचं त्या नोंदीनुसार महाराष्ट्रातला मराठवाड्यातला सगळा मराठा गॅजेटेअर नुसार कुंडे सगळ्या मराठ्यांना कुंबी प्रमाणपत्र द्यायचं काम स्पीड न फडोणीस साहेबांना सुरू करावं नसता आंदोलन उभा राहणार आणि मला पश्चिम महाराष्ट्रातल्या चारही गॅजेटचा सातारा गॅजेट गॅजेटेअरच सगळ्यांचा जे आर फडोवीस साहेब पाहिजे यासह मराठा समाजाच्या मागण्यासह शेतकऱ्यांची कर्जमुक्ती मराठी तुम्ही जून पर्यंत करू नये कारण कर्जमुक्ती केले नसल्यामुळं बँका आत्ताच शेतकऱ्याचा मागा लागले इतक्या मागा लागल्यात की नोटीस लागली तुम्ही कर्जमाफी जून ला करणार आहेत का चला ठीक आहे मान्य केलं जून करणार तर तुम्ही आदेश काढा या हिवाळी अधिवेशन दापता आता उद्या आजपासून सुरू होता आजचे आरोहून बिस्किटवरच संपलास आज काय वडापाव भाव खायन पुढे काय खायला संपून गेला आता <laughs> उद्यापासून <संपुलास>। काय <laughs> ना तुम्ही शेतकऱ्यांचा आदेश एक काढा एकाही शेतकऱ्याला बँकावाल्यांनी पैसे मागायचे नाही कर्ज वसुलीला जायचं नाही आणि कर्जमाफी करणार आहे आणि दुसरं त्यात आता त्याच आदेशात लिहायचं शेतकऱ्यांनी ज्या बँकेला कर्ज मागत त्याला कर्ज द्या कारण ते घे पहिले राहिल्यामुळं आता नवीन कर्ज द्यायला ते तयार नाही म्हणजे चारही बाजून शेतकरी मराठा ठरला मराठवाड्यातल्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तुम्ही शंभर टक्के नुकसान भरपाई द्या त्यांचे पीक विमे येत नाहीयेत विषय किती सोपाय सरकारचे पैसे जायचे आहेत का नाही जायचे आहेत कंपनी त्या पैसे गेले त्याच्याकडून विमा मारायला तुम्हाला त्या विमा कंपनीला याच्याशिवाय शेतकरी सुधारणार तसा तुम्ही मारायला भाव द्या तुम्ही मराठवाड्याला विधान पाणी द्या पाणी शेतीला गरजेचं आहे हे काहीच करत नाहीये मग ह्या वेळेस काय करायला पाहिजे जरा असं नाही झालं शेतकऱ्यांनी मतदानातून दाखवले पाहिजे आपली ताकद काय तेव्हा भेद असते तेव्हा शेतकऱ्याचं सरकार ऐकत असतं तुम्ही मग नाही करता मतदान करता पाडायची भीती लागली पाहिजे म्हणजे विरोध पक्ष काय आपला नाही आणि सत्ताधारी पण आपला नाही पण ह्या दोघांना भीती बसली पाहिजे हे पाडते जसं मराठ्यांनी भीती निर्माण केली तेच खासदाराचा बोक्काच केला मराठीने म्हणलं बोगा ह्याकडे त्याकडे सोप साफ करून टाकेल जास्ती पाहिजे जर आता असंच होत गेलोय उदाहरणार्थ घातपाताच्या विषयाकडे आलो होता आपण साहेब तुम्हाला दोन हजार एकोणतीस करावं लागणार कारण तुम्ही जर घातपातातल्या आरोपी ते घेतले नाही तुम्ही त्याला एकट्यालाच घेऊन भेटायचं तुम्हाला एकोणतीस ला दाखवतो मी तुमच्या कशी शीट निवडून नाही समाजाच्या लक्षात आलं भाय प्रश्न खऱ्यानेच चांगला आहे माझ्या समाजाच्या दृष्टिकोनातून माझे समाजातले आमदार असो ते पक्ष द्या माझ्या मराठा समाजातले मंत्री असो खासदार असो आणि चौथा मुद्दा भाजप मधले मराठा आमदार किंवा मंत्री असो भाजपाचे कितीतरी मंत्री सांगू राजची राती भेटायला येत मध्ये आम्ही हाय पण ते बोलायला सांगत तुम्ही लई चांगलं काम करता माझ्या गरीब समाजाला आणि राजकारणी मराठ्यांना एक गोष्ट कळून चुकली उद्या आपल्या लेकराला सुद्धा त्यांच्या टेटस प्रमाण त्यांच्या प्रतिष्ठेप्रमाणे जर नोकरीत व्या जायचं असेल तर आरक्षणाशी व्यापार्याने भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस बीएसराम जेवढे असते तेवढ्याला कळालंय की आपल्या लेकराला आरक्षणाशी व्यापाऱ्याने इथं पैसा काही काम करणार नाही कारण सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे आता आणि इथं आरक्षणाशी व्यापाऱ्याने तुमचं कोटी रुपये अरे पण इथं ऑनलाईन आहे ना आता बंडालावर काम नाही राहिलं आता आरक्षणच गरजेचं आहे त्याच्यामुळे श्रीमंतच्या लक्षात आलं आरक्षण गरजेचं आहे आपलं पोरग आय पी एस आय एस अधिकारी जर करायचं असलं कारण आता मंत्री आमदार आहेत त्याच्या स्टेटस प्रमाणात पोरग पोरगी शिकावं लागणार आहे आणि मग त्याला कलेक्टर काय आय जी एस पी व्हायचं असेल आरक्षणाशिवाय पर्याय नाही मग आपलं कनिस्टेबल मग आमदार मंत्र्याचं पोरग कॉन्स्टेबल जमन का टोपी मग त्याचा दांडक दिलं मग याला एकच झोप आम मंत्राय आमदार त्याला त्याचं स्टेटस प्रमाण पाहिजे त्यांचं लक्षात आलं आरक्षणाशिवाय पर्यायच नाही आणि हे माझ्यासाठी खूप चांगलं झालं तर मी आज जोडून सांगतो माझ्यासाठी इतकं चांगलं झालं माझ्या समाजाला श्रीमंत आणि गरीब समाजाला लक्षात आलं की आरक्षण महत्वाचं आहे आणि जरांगे पाटील काम करते योगे सगय, सगय पा। <laughs> ते योग्य म्हणून ते आमदार मंत्री सगळ्या भेटायला येते देवेंद्र फडणवीस साहेब सोडता सगळे सगळे मला बोलत रात्र दिवस फडणवीस साहेबांसाठी सतराशे झाड तोडली जातात या ठिकाणी त्याबद्दल काय झाले झाडं तर लावा म्हणतात ना ते गिरीश बाप्पा ते जे नालकमंत्री का मंत्री दिलेले झाले गिरीश आपले महाजन साहेब तेच म्हणजे झाड तोडी जाऊ नका झाड तो तोडले ना पाहिजे तपवन पण एक पार्श्वभूमी जर ऐतिहासिक द्यायची ठरली तर त्या वनातून आमचे प्रभू श्रीराम गेलेले तिथलं झाड नाही तोडायला पाहिजे ती एक प्रकारची धर्माची आठवण असल्यासारखं ते तपवन ते वन एक धर्माला दिशा देणार आहे आमचे राम जर तिथून गेले तर आपण ते नाही तोडलं पाहिजे तिकडलं झाड बसवीडच बसत नाही मोकळं करत खाली कचरा कुचरा असला तर करून घ्यावा सगळा गिरीश साहेब पाहत ना त्यांनी त्या मंत्री महोदय साहेबांनी सगळं झाडून घेतलं पाहिजे तिथं झाडं झुडं सगळं झाडा खाली की सावली आहे आहे ना काय अडचण नाही आपल्या धर्माचा कुंभ आहे आपल्याला स्वाभिमान आहे त्या कुंभाचा आपल्याला गर्व पण आहे कारण धर्म आपला आहे आणि आपल्या धर्माचा संत मानताचा मोठा कार्यक्रम होतोय पण ते वन आणि त्या वनातून दुसरा वन एका तोडलास तर काय नसतं वाटलं त्यातून आपले प्रभू श्रीराम जर गेलेले तर ते वन तोड शंकराचार्य संत हे मोठे शंकराचार्य लय डेंजरेस ते, ते शंकराचार्याचं ऐकणारच नाही शंकराचार्य उलट म्हणलं की ही शंकराचार्य आपला तिसरच करतो आणि हे शंकराचार्य डेंजर आहे चलो धन्यवाद <laughs>